नमस्कार मित्रांनो, कधी आहे रक्षाबंधन? राखी कशी बांधावी? रक्षासूत्राचे महत्त्व आणि महात्म्य जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनासंदर्भात अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिना सुरू झाला की रंगीबेरंगी राख्यांनी बाजार फुलून जातो. आवडती राखी घेतली जाते. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. यंदा रक्षाबंधन कधी आहे? राखी कशी बांधावी? रक्षाबंधनासाठीची शुभ वेळ कोणती हे जाणून घ्या. लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले भाऊ बहीण परिस्थितीनुरूप एकमेकांपासून दूर असले तरी लहानपणापासूनच्या आठवणी त्यांनी हृदयातील कप्प्यात जोपासून ठेवलेल्या असतात. हा चिरंतन ठेवा कठीण रक्षाबंधनाप्रसंगी त्यांना आधार देत असतो. बहीण भाऊ एकमेकांचे प्रेरणास्रोतही असतात. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. मध्यकाळात याला राखी म्हटले जाऊ लागले असे सांगितले जाते. देशाच्या प्रत्येक प्रांतात याला वेगवेगळे नाव आहे. दक्षिण भारतात नारळी पौर्णिमा, बलेव आणि अवनी अवित्तम, तर राजस्थानमध्ये राम राखी आणि चुडा राखी म्हटले जाते. यंदा रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट रोजी आहे. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपते. रक्षाबंधनात विधी विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रायोग आहे. भद्रकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभकार्ये भद्रकाळात करू नयेत असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसे भद्रकालात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काहीही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. शास्त्रोक्त पद्धतीने राखी कशी बांधावी? रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नानादी कार्ये उरकून शुचिर्भूत व्हावे. घरातील देवतांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदेवता यांचे नामस्मरण करावे. नमस्कार करून त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. एका ताटात तामणात राखी, अक्षता, कुंकू, अक्षता या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात. निरांजनही तयार करावे. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा तामण देवघरात नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवतेला एक राखी अर्पण करावी. रक्षाबंधनाचा विधी सुरू असतानाच भावाचे सुमुख पूर्व दिशेला असावे. यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी डोक्याला बांधावे. यापैकी काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल तरी बांधावा. रक्षाबंधनाच्या विधीत बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पिंजर वा कुंकू लावावे. कुंकुम तिलक लावल्यानंतर अक्षता लावाव्यात. यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षता भावाच्या डोक्यावर टाकाव्यात. या विधीनंतर भावाचे औक्षण करावे. औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करावा. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते.
रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. राखी बांधताना म्हणावयाचे मंत्र. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे माचल माचलः. सिंदूर सौभाग्यवर्धनम पवित्र पापनाशनम आपदहर्ते नित्यम लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. हा मंत्र टिळा लावताना म्हणावा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.